Washim जिल्ह्यातील कारंजा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत खेरडा काळी, तालुका कारंजा येथे कार्यरत ग्रामसेवक सुरेश नारायण गांजरे आणि मानोरा तालुक्यातले ग्रामपंचायत कर्मचारी गणेश तुकाराम तेराशे या दोघांना लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली आहे. त्यामुळे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 16 फेब्रुवारीला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक बोऱ्हाडे यांचा फोन खणखणला. तक्रारदाराने माहिती देण्यास सुरुवात केली. तक्रारदाराच्या भावाच्या नावाने प्रधानमंत्री जन औषधी केंद्र मंजूर झाले असल्याची अर्ज पूर्ण करण्याकरिता ग्रामपंचायत कार्यालयाचे ना हरकत प्रमाणपत्र पत्राची आवश्यकता असल्याचे ग्रामसेवक गांजरे यांनी दुकानाचा टॅक्स 550 रुपये आणि ना हरकत प्रमाणपत्राची वेगळे 5000 रुपयांची लाचेची मागणी केली. या माहितीवरून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने मंगळूरपीर येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे दोन कर्मचारी पंच म्हणून सोबत घेतले. तक्रारदार सोबत मंगळूर कारंजा रोडवरील आदर्श अध्यापक महाविद्यालयास कारंजा येथे परिचय झाला. पडताळणी केली असता ग्रामसेवक गांजरे यांनी 2500 रुपयांची मागणी केली. दिनांक 17 फेब्रुवारीला ठरल्याप्रमाणे शिवाजी नगर कारंजा येथील ग्रामसेवक गांजरे यांच्या खासगी कार्यालयात लाच स्वीकारताना दोघांना रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक कायदा 1988 गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक महेश चिमटे, अप्पर पोलीस अधीक्षक विलास देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती नाशिककर, लाचलुचपत प्रतिबंधक अमरावती पोलीस उपअधीक्षक व्ही गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक NB Borhade यांच्या पथकाने ही कार्यवाही केली आहे. प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news, Washim.